हं, ही गायवाडी आली बाई. व्हिक्टोरियावाल्याने दुतर्फा मोठमोठाली दुकाने असलेल्या गजबजलेल्या एका हमरस्त्यावर व्हिक्टोरिया उभी केली. वृंदाने डाव्या बाजूला बाहेर डोकावून बघितले. एका गल्लीच्या प्रवेशमार्गावर दोन्ही बाजूला दगडाची दोन सुंदर गोमुखे होती. अस्सं, म्हणून ही गायवाडी का? शेजारी बसलेल्या गोमतीबेनला तिने म्हटले, जरा थांबा हं, मी आत जाऊन बिऱ्हाडाचा पत्ता काढून येते. ती वाडीत शिरली. रामनिवास बिल्डिंग शोधून काढायला तिला मुळीच वेळ लागला नाही, कारण वाडीच्या आत समोरच पाच सहा मुले खेळत होती. तिने त्यांना रामनिवास बिल्डिंग कुठे आहे म्हणून विचारले. त्याबरोबर सात आठ वर्षांचा एक चुणचुणीत गोरा गोमटा गोंडस मुलगा चटकन पुढे आला आणि म्हणाला, रामनिवास ना, मला माहीत आहे. आम्ही पण रामनिवासातच राहतो. कोण पाहिजे तुम्हाला? कुणाकडे जायचे आहे? त्या मुलाच्या धीटपणाचे आणि तत्परतेचे वृंदाला अतिशय कौतुक वाटले. मुंबईची मुले धीट, हजरजबाबी आणि चुणचुणीत असतात असे आपण ऐकले होते ते खरे आहे तर. तिने नाना आजोबांचे नाव सांगितले तसे त्याने म्हटले, अहो ते आजोबा तर आमच्याच मजल्यावर राहतात. आम्ही दुसऱ्या मजल्यावर राहतो ना तिथेच. चला मी दाखवतो त्यांची खोली. तिने म्हटले, थांब हं, मी सामान आणते. सामान घेऊन रामनिवासकडे जाताना तिने विचारले, तुझं नाव काय रे? सुनील रेगे. माझ्या धाकट्या बहिणीचं नाव सुषमा. माझे वडील पोस्टात आहेत. ते मला खूप तिकिटं आणून देतात. या गोड स्वागताने आणि निर्व्याज किलबिलाटाने वृंदाचे मन प्रफुल्लित झाले. तिने चालता चालता त्याच्या मानेभोवती हात घालून त्याची हनुवटी कुरवाळीत म्हटले, किती गोड आहेस रे तू. तो शरमला, हसला, आनंदला आणि म्हणाला, नंदा काका पण मला असंच म्हणतात. किती काका आहेत तुला? सख्खे काका नव्हे तो, नाना आजोबांकडे असतात ना ते नंदन काका. जिना चढून दुसऱ्या मजल्यावर तिथेच उभे राहून सुनीलने म्हटले, ती बघा, अगदी अगदी शेवटची खोली दिसते ना तीच आजोबांची. आता जाल ना? माझा डाव जाईल, मी जातो. आणि मग क्षणमात्रही न थांबता तो धावत जिना उतरून निघून गेला. वृंदा अकरा खोल्या सोडून शेवटच्या बाराव्या खोलीत गेली. पुढच्या खोलीत कुणीही नव्हते. आतल्या स्वयंपाकघराच्या खोलीत स्टोव्ह पेटवल्याचा आवाज आणि त्यात मिसळलेला संगीताचा आवाज बाहेर ऐकू येत होता. तिने बॅग वळकटी आत ठेवून घेतली आणि हमाल गेल्यावर ती आत स्वयंपाकघराच्या दाराशी गेली. रघुनंदन पाठमोरा वाकून स्टोव्हवरच्या आधणात साखर घालीत होता. तिने म्हटले, एक कप पाणी जास्त घाल. त्याने झटकन मागे वळून बघितले. स्तिमित भाव त्याच्या चेहऱ्यावर उमटला. दुसऱ्याच क्षणी वेगाने तो तिच्या जवळ आला. रिंदा, रिंदा, तू तू आलीस? अं खरंच? त्याचा आनंद हर्ष त्याच्या शब्दात, त्याच्या स्वरात, त्याच्या हालचालीत मावत नव्हता. तू एकटी आलीस? त्याच्या स्वरातली काळजी तिला जाणवली. ती हसली नि म्हणाली, का तुझ्या मुंबईत एकट्याने यायला बंदी आहे वाटतं? तसं नव्हे ग, पण या अनोळखी अफाट मुंबईत नवीन माणसाने एकट्याने येणे. एकटा कशाने? इथे तर जिकडे तिकडे मुंग्यांसारखी माणसं आहेत. कुणालाही विचारावं. माणूस माणसाला मदत करण्यासाठीच असतो ना?
ही मुंबई आहे, तुला कल्पना नाही. तेवढ्यात स्टोव्हवरचे आधण उतू जाऊन स्टोव्ह विझला. वृंदाने झटकन पुढे होऊन किल्ली सोडली आणि हसून म्हटले, रोज तू या पद्धतीने चहा करीत असशील याची मला कल्पना नव्हती. त्याने कुरकुरीच्या स्वरात म्हटले, रोज माझे किती हाल होत असतील हे आता तुला यावरून समजलेच असेल. त्याच्या निरोगी सतेज चेहऱ्याकडे पाहत ती हसली आणि म्हणाली, हालाची लक्षणे तुझ्या चेहऱ्यावर दिसताहेत खरी. हा चेहरा खरा नव्हे, कलकत्त्याच्या ट्रीपचा परिणाम आहे हा. आठ दिवस कलकत्त्यात रोज पक्वान्ने मिळत होती. मनसोक्त हिंडणं, मनमुराद खाणं, त्याचा परिणाम आहे हा. कलकत्त्याला गेला होतास तू? हो, आज सकाळीच आलो. दहा दिवस रजा मिळाली होती. आम्ही चार पाच मित्र मिळून गेलो होतो. रिंदा, आज इथे आल्याबरोबर अकल्पित तुझं शुभदर्शन व्हायचं होतं म्हणून आधी आठ दिवस तोंड गोड होत होतं. ती हसली आणि काही न बोलता तिने स्टोव्ह पेटवला. तेवढ्यात नाना वर्तमानपत्राची घडी करीत आत आले. त्यांनी म्हटले, वृंदा, अं अगं तू केव्हा आलीस? आत्ताच आले. अगं नंदा फक्कड चहा करतो, तू बाहेर ये. आत्ताच प्रवासातून आली आहेस, ये बैस. छे नाना आजोबा, एवढासा प्रवास, त्रास कसला? आणि माझ्याबरोबर एक बाई होत्या, त्यांच्यामुळेच माझा प्रवास खूपच सुखकर झाला. त्यांनी मला अगदी इथपर्यंत आणून पोहोचवलं. तिने तीन कप भरून बाहेर आणले. चहा पिताना तिने नाना आजोबांना सगळी हकीकत सांगितली. त्यांना तपशील अर्थातच माहीत नव्हता, पण ती नियमभंग करून शाळा सोडून गेली आहे असे मुख्याध्यापिकेने त्यांना कळविले होते. नानांची कल्पना वृंदा कैलासपूरला गेली असेल, पण काही दिवसांनी तिला इथे घेऊन यावे असे त्यांनी मनाशी ठरवले होते. रघुनंदन कलकत्त्याला गेला असल्यामुळे त्याला या पत्राची अगर प्रसंगाची काहीच माहिती नव्हती. हकीकत सांगून तिने म्हटले, मी जे केले ते अयोग्य केले असं वाटतं का तुम्हाला नाना आजोबा? मी तसं कुठे म्हणतोय. दादा पुजारींची तू नात आहेस हे लक्षात घेतलं म्हणजे तू जे केलेस त्याखेरीज तुला दुसरं काही करता आलं नसतं असंच म्हटलं पाहिजे. आणि दादाजींनाही तसेच वाटेल याची मला खात्री आहे. मी त्यांना सविस्तर पत्र पाठवले आहे. नाना आजोबा, बोर्डिंगमध्ये दहा महिन्यात मला जे शिकता आले नाही ते ताराच्या घरी मी सहा दिवसात शिकले. परीक्षा बुडाली. रघुनंदनने मध्येच म्हटले, म्हणजे परीक्षेला बसली नाहीस तू? नाही. नाना म्हणाले, न बसू दे वृंदा, ते सगळं जाऊ दे आता. इथे जूनमध्ये परीक्षा घेण्याची खटपट मी करीन आणि इथल्या शाळेत तुझं नाव घालून टाकू. अजून दोन महिने आहेत, तू अभ्यास कर. वृंदा उठली. कब्बशा गोळा करता करता तिने हसून म्हटले, पण तूर्त या दोन खोल्यांचा अभ्यास करायला लागणार आहे असं दिसतंय. नानांनी हसून म्हटले, अगं पुरुषाचं घर म्हणजे धर्मशाळा. पण बायकांना धर्मशाळेत राहायची कुठे सवय असते?
धर्मशाळेचं घर बनविण्याची कला स्त्रियांनाच साधते. स्त्रियांचा तो धर्मच आहे. पण आज आता काही करू नकोस, विश्रांती घे. मी आता लायब्ररीत चाललोय. आज मीटिंग आहे तिथे. तिथून खानावळीत आज घरीच डबे पाठवून द्यायला निरोप पाठवतो. नंदा, तू घरीच आहेस ना? असे म्हणून ते बाहेर पडले आणि ती घरात गेली. इतका वेळ रघुनंदन कॉटवर कठड्याला टेकून स्वस्थ बसला होता. वृंदा ताराची जी हकीकत सांगत होती त्याकडे त्याचे विशेष लक्ष नव्हते. ती हकीकत मोठी ऐकण्यासारखी आहे असेही त्याला वाटत नव्हते. पण जे घडले ते त्याच्या दृष्टीने त्याला मोठे आनंदप्रद वाटले. कारण ती आता नेहमी तिथे राहणार आहे, तिचा सहवास सतत मिळणार आहे या एकाच कल्पनेने त्याचे मन सुखावले होते आणि निस्तब्ध राहून त्या सुखाचा तो आस्वाद घेत होता. वृंदाने कब्बशा धुवून जागेवर ठेवल्या. जागेवर म्हणजे बंद खिडकीच्या कट्ट्यावर काचेचे दोन पेले होते त्याच्याजवळ ठेवल्या. त्या खिडकीतला कचरा रोज निघत नसावा. स्वयंपाकघर तसे लहान होते, पण सामान नसल्यामुळे ते मोठे आणि ओके ओके दिसत होते. स्वयंपाक करण्यासाठी डाव्या बाजूला जो ओटा होता तिथे एक छोटे टेबल होते आणि त्यावर स्टोव, बाजूला लिप्टनचा तीन पौंडी गोल डबा, तसाच एक साखर भरलेला डबा होता. मोरीच्या रुंद कट्ट्यावर पितळेची तीन पातेली, तीन झाकण्या, दोन ताटे, गाळणी आणि तीन चमचे होते, दोन तांबे होते. या सर्व भांड्यावर केव्हा हात फिरवला होता कोण जाणे. एका कोपऱ्यात रॉकेलचा डबा आणि बाटली होती. तिथेच बाजूला दोन बादल्या पडल्या होत्या. या सामानावर नजर फिरवून ती बाहेरच्या खोलीत आली. रघुनंदन कॉटवर डोळे मिटून पडला होता. प्रवासाचा शीण झाल्यामुळे तो पडला आहे की शाळा सोडण्याचा प्रसंग कळल्यामुळे त्याचा मघाचा आनंद आणि उत्साह ओसरला आहे हे तिला कळेना. त्याच्या चेहऱ्यावर तसा थकवा दिसत नव्हता. तिने खोलीभर नजर फिरवली. ही खोली मोठी होती आणि बाजूची असल्यामुळे खिडक्या होत्या आणि उजेडही भरपूर होता. कॉटच्या पायथ्याकडच्या कोपऱ्यात गोदरेजचे आरशाचे कपाट होते. गॅलरीच्या बाजूकडच्या खिडकीखाली एक टेबल होते. त्याच्या आजूबाजूला तीन खुर्च्या होत्या. टेबलावरच्या भिंतीवर पुस्तकांचे शेल्फ होते. त्यातली बरीचशी पुस्तके टेबलावर पडलेली होती. टेबलाखाली पत्राचे फाडलेले तुकडे पडलेले होते. कॉटवर त्याच्या पायालगत चुरगाळलेले मोजे, मळके हातरुमाल, शर्ट, पॅन्ट, प्रवास करून आलेले कपडे होते. ती थोडा वेळ उभी राहिली आणि हलकेच पुन्हा आत गेली. मधला दरवाजा आवाज न करता तिने बंद केला. पदर खोचला, कोपऱ्यातली केरसुणी उचलली आणि स्वयंपाकघर साफ करायला सुरुवात केली. रात्री साडेदहा वाजता ती बिछाण्यावर पडली तेव्हा जागेचा परकेपणा तिच्या मनाला यत्किंचितही जाणवला नाही या गोष्टीचे तिला मोठे नवल वाटले. कारण कुठच्याही नवीन जागेला तिचे मन लहानपणापासून बुजरे होते. लहानपणी ती कुठेही गेली तरी रात्री राहायला तयार होत नसे. लहानपणी एकदा शारदोत्सवाला गावात एका मैत्रिणीच्या घरी गेली होती. रात्री उशीर झाल्यामुळे इतर मैत्रिणींबरोबर ती तिथेच राहिली, पण उरलेली रात्र बिछानावर पडल्या पडल्या तिने जागून काढली. कैलासपूरहून ती सुरतेला बोर्डिंगमध्ये आली तेव्हा जागेच्या परकेपणामुळे आठ दहा दिवसपर्यंत रात्री तिला झोप येत नसे.
ताराच्या घरी राहिली होती तेव्हाही तिची अशीच स्थिती झाली होती. पण आज मात्र बिछाण्यावर पडल्यावर नेहमीचा तो परकेपणा मनाला बिलकुल जाणवत नव्हता. जणू आपण आपल्या घरीच आहोत इतके तिचे मन स्वस्थ होते आणि थोड्याच वेळात ती गाढ झोपी गेली. त्यानंतर आठ पंधरा दिवसातच आजूबाजूच्या बिऱ्हाडांशी ती परिचित झाली. सुनीलच्या आईशी लीलाताईंशी तिची प्रथम ओळख झाली. सुनीलमुळे नानांचा आणि त्यांच्या घरचा घरोबा झाला होता. आपल्याकडे आपली नात रघुनंदनची बहीण आले असे नानांनी सांगताच लीलाताई त्याच दिवशी रात्री जेवण झाल्यावर आपण होऊन आल्या होत्या. हर घडी उपयोगी पडण्यात, झीज सोसण्यात आणि प्रत्येक गोष्टीत शेजारधर्म पाळण्यात लीलाताई कुणालाही हार जाणाऱ्या नव्हत्या. रूपात आणि स्वभावात सुनीलवरून सुनीलच्या आईला ओळखावे असे चाळकरी म्हणत ते अक्षरशः खरे होते. वयाने छत्तीशीच्या पण अनुभवाने आजीबाई होत्या. त्या मॅट्रिकपर्यंतच शिकलेल्या होत्या, पण खऱ्या सुशिक्षित होत्या. त्यांच्याच मदतीने आणि सल्ल्याने वृंदाने शेगडीपासून पाट्यापर्यंत आणि किसणीपासून पाटापर्यंत सगळ्या वस्तू खरेदी केल्या. पंधरा दिवसातच त्या दोन्ही खोल्यांचे स्वरूप पार पालटून गेले. तिचा दैनंदिन कार्यक्रम आखीव आणि रेखीव सुरू झाला. सकाळी ती साडेपाचला दूधवाला भैया आला की उठे. पूर्वी ते काम नाना करीत असत. नाना पहाटे उठून फिरायला जात, त्यापूर्वी त्यांना चहा लागे आणि दुधाच्या बाटल्या दूध केंद्रावरून उशिरा येत म्हणून तेवढ्यासाठी दूधवाला भैयाचा रतीब मुंबईत आल्यापासून त्यांनी चालू केला होता. पूर्वी नाना स्वतः चहा करून घेत. रघुनंदन सात वाजल्याशिवाय बिछानातून हलत नसे. वृंदा नाना उठण्यापूर्वी उठे, त्यांना चहा करून देई आणि ते फिरायला गेले की ती कामाला लागे. आंघोळ देवपूजा उरकून टाकी. नाना येताना भाजी घेऊन येत. साडेनऊला रघुनंदन जेवायला बसे. नाना आणि वृंदा साडे अकरा बाराला जेवत, कारण नानांची पूर्वीपासून तीच वेळ होती. ते साडेपाच वाजता लायब्ररीत जात. पेन्शन नंतर काहीतरी उद्योग म्हणून संध्याकाळी साडेपाच ते साडेआठ त्यांनी लायब्ररीत नोकरी धरली होती. ते बाहेर पडत त्यावेळी रघुनंदन ऑफिसमधून घरात येई. दुपारचा वेळ ती अभ्यास करण्यात आणि घरातले निवडणे टिपणे करण्यात घालवी. या उद्योगात महिना संपला. त्या दिवशी संध्याकाळी ऑफिसातून आल्याबरोबर रघुनंदनने तिच्यापुढे पगाराचे पाकीट धरले. हे काय? आज पहिली तारीख ना? हा पगार आहे, घे ठेव. माझ्याकडे कशाला? मग कोणाकडे? शेजारणीकडे नेऊन देऊ? तिने किंचित स्मित केले आणि अधिक न बोलता ते पाकीट घेतले. त्याच वेळी हृदयातल्या नाजूक बंधांना नकळत एक निर्गाठ बसली. जबाबदारी वाढल्याची जाणीव झाली. हक्काची भावना जागृत झाली. जूनचा पहिला आठवडा सुरू झाला तेव्हा एक दिवस नानांनी म्हटले, वृंदा, काल लायब्ररीत नूतन विद्यामंदिराचे रेळे हेडमास्टर आले होते. त्यांनी तुला आपल्या शाळेत घ्यायचं कबूल केलं आहे. पण नाना आजोबा, नाईट स्कूलमध्ये मी गेले तर?
नानांनी आश्चर्याने विचारले, ते का? मग सबंध दिवस काय करणार तू? लीलाताईंबरोबर काल मी कलानिकेतनमध्ये गेले होते. ती संस्था मला फार आवडली. तिथे शिवण, भरतकाम आणि इतर कितीतरी हस्तव्यवसाय शिकवतात. तिथे जावं असं मला वाटतं. नाहीतरी रात्री तुम्हाला जेवायचं नसतंच. नंदाबाई साडेनऊ दहा शिवाय जेवत नाही, तेव्हा नाईट स्कूलचं मला सहज जमेल. शाळेच्या शिक्षणाबरोबर इतर हस्तव्यवसायही माणसाला यावेत असं मला वाटतं. तुम्हाला नाही तसं वाटत नाना आजोबा? तुझे विचार नेहमी दूरदर्शीपणाचे असतात, पण हे सगळं तुला झेपेल का? हो, अगदी सहज. नाईट स्कूल आपल्या पलीकडच्या बिल्डिंगमध्ये तर आहे. आपल्या चाळीतली गीता जोशी आणि इतर दोघी तिघी जणी तिथे जातात. नानांची संमती मिळेल याची तिला खात्री होती आणि ती मिळालीही. कला निकेतनमधले विविध कला व्यवसायाचे वर्ग बघितल्यानंतर त्यातला एखादा व्यवसाय, विशेषतः शिवण शिकावे अशी वृंदाला इच्छा उत्पन्न झाली आणि त्यामुळे नाईट स्कूलमध्ये जाण्याचे तिने ठरवले ही गोष्ट खरी. पण नाईट स्कूलला जाण्यासाठी केवळ हे एकच कारण नव्हते. त्याच्या मागे दुसरी दोन मोठी कारणे होती. पहिले कारण असे, अकरा ते दोन शाळेत जायचे म्हणजे घरातून दहा साडेदहाला निघायला हवे. सकाळी लवकर काम उरकण्याचा अगर लवकर स्वयंपाक करण्याचा प्रश्न नव्हता, तो तर रोजच होत होता. पण नानांची नेहमीची उशिरा म्हणजे साडे अकरा ते बारा वाजता जेवण्याची सवय बदलून त्यांना सकाळी साडेनऊ वाजता घाईघाईने जेवावे लागणार, शिवाय दुपारचा चहा त्यांना करावा लागणार हे वृंदाच्या मनाला बरे वाटत नव्हते. त्यांच्या आताच्या निवृत्तीच्या काळात आणि उतारवयात आपल्या सोयीपेक्षा त्यांच्या आरामाकडे आणि त्यांच्या सुखसोयीकडे लक्ष देणे आवश्यक आहे, नव्हे ते आपले कर्तव्य आहे असे तिला वाटत होते. रघुनंदन त्यांचा लाडका असल्यामुळे म्हणा, अगर त्याच्यात तशी व्यवहारदृष्टी आणि पोच नसल्यामुळे म्हणा, आपण येण्यापूर्वी घरातील बारीक सारीक कामे नानांना करावी लागत असत. स्वतःचीच नव्हे तर नातवाची सुद्धा. पण त्याचे रघुनंदनला काही वाटत नसे. तो मुद्दाम दुर्लक्ष करीत असे असे नव्हे, पण ते त्याच्या लक्षातच येत नसे हे तिला आढळून आले होते. रघुनंदनमध्ये सेवावृत्ती अगर तत्परता नाही हे पण तिच्या दृष्टोत्पत्तीला आले होते. मुंबईत आल्यापासून नाना आणि रघुनंदन दोघेच होते. बाई माणूस असे घरात कुणी नव्हते. नानांचा एक मुलगा नागपूरला वकील होता, दुसरा टाटानगरला इंजिनियर होता. पण मोठी सून चमत्कारिक आणि तुसड्या स्वभावाची असल्यामुळे नाना आपल्या पत्नीच्या मृत्यूनंतर पेन्शन घेतल्यावर नातवाला घेऊन दूर मुंबईला येऊन राहिले आहेत असे एकदा ओझरते गोजा आत्याच्या तोंडून तिने ऐकले होते. दुसरा मुलगा टाटानगरला होता, पण मुलांपेक्षाही त्यांचा ओढा नातवाकडे जास्त होता. पण ते काहीही असो, आता आपण इथे आल्यानंतर कुठचेही बारीक सारीक काम सुद्धा त्यांना पडू नये याविषयी आल्या दिवसापासून ती दक्ष राहत होती. दिवसा आपण शाळेत गेलो तर कित्येक बारीक सारीक कामे नानांना करावी लागतील हे तिला उघड दिसत होते आणि ते तिला नको होते. दादाजींच्या ठिकाणीच नाना आजोबा आहेत. सूर्याचा प्रकाश हळूहळू लोपत जाऊन अंधार पडला की वर वर सरकणाऱ्या चंद्राने जगाला प्रकाश द्यावा, त्याप्रमाणे दादाजींची माया त्यांच्या विरक्त वृत्तीमुळे लोपत चालली आहे. पण ती माया आज नाना आजोबा पुरवीत आहेत.
पूर्वींच्या दादाजींच्या ठिकाणीच आज नाना आजोबा उभे आहेत. तेव्हा दादाजींची आपण जशी आजपर्यंत सेवा केली तशीच आता यापुढे नाना आजोबांची सेवा आपण केली पाहिजे. आपले हे कर्तव्य आहे, त्यांचा तो हक्क आहे. वसतिगृह सोडून आपण इथे आलो ते एका दृष्टीने फार चांगले झाले असे तिला वाटू लागले. या कारणामुळे रात्रीच्या शाळेचा विचार तिच्या मनात कायम झाला. आता दुसरे कारण म्हणजे खुद्द रघुनंदन. आपण आल्यापासून तो किती उत्फुल्ल झाला आहे हे ती पाहत होती. पूर्वी संध्याकाळी ऑफिसमधून तो घरी आला की क्लबात जाई. क्लब दूर नव्हता. वरच्याच मजल्यावर त्याच्या एका मित्राच्या घरी वाडीतल्या आसपासच्या बिल्डिंगमधली ब्रिज खेळणारी मित्रमंडळी जमत. एक उत्कृष्ट ब्रिज खेळणारा म्हणून रघुनंदनची गायवाडीत आणि सबंध गिरगावात ख्याती होती. त्याचे मित्र त्याला कौतुकाने आणि अभिमानाने गिरगावचा क्लबटसन असे म्हणत असत आणि त्याच्या कपाटातले खणभर चांदीचे चषक, पदके आणि इतर विविध रूपातली पारितोषिके बघितल्यानंतर ही पदवी सार्थ आहे असेच बघणाऱ्याला वाटे. ब्रिज खेळणे हा त्याचा छंद होता, वेड होते, व्यसन होते. पण वृंदा आल्यापासून त्याचे खेळातले लक्ष एकदम कमी झाले होते. संध्याकाळी ऑफिसमधून आल्यानंतर खेळायला जाण्याचे त्याने बंद केले होते आणि तो घरीच राहू लागला होता. त्याने घरी राहू नये असे तिला वाटत नव्हते असे नाही, पण त्यावेळी नाना घरी नसत आणि नाना नसताना आपण दोघांनी एकत्र येण्याचे प्रसंग शक्य तेवढे टाळणे सुज्ञपणाचे आहे असे तिला वाटत होते. दोघांच्या परस्परांविषयीच्या भावना इतरांपासून गुप्त असल्या तरी त्या दोघांना पूर्ण माहीत होत्या. वृंदा जात्यात संयमशील होती. जुन्या संस्कारामुळे आचारविचारांच्या मर्यादा ओळखून परिस्थितीनुसार ती वागत होती. म्हणजे रघुनंदन मर्यादा ओळखत नव्हता असे मुळीच नाही, पण भावनाविष्काराला त्याला सहसा अवकाश मिळू नये अशी तिची इच्छा होती. कारण विशिष्ट भावना दोघांच्याही मनात स्थिर झालेली होती. विशिष्ट नात्याची निष्ठाही रुजलेली होती. त्यातले पावित्र्यही कळत होते. पण रघुनंदनचा स्वभाव घायकुत्या आणि काहीसा अविचारी आहे, तेव्हा त्याचे स्वभाव वैशिष्ट्य जाणूनच आपण वागले पाहिजे हे तिला कळत होते. स्त्री ही पुरुषाची शक्ती आहे. पुरुषाचा संयम टिकवण्याचे कार्य, त्यांना मोहापासून दूर ठेवण्याचे कार्य स्त्रीच करू शकते. ही शक्ती ओळखून आपण वागले पाहिजे हे तिला कळत होते. आपण जर रात्रीच्या शाळेत गेलो तर संध्याकाळी नानांच्या पश्चात एकत्र राहण्याचा प्रसंग टाळता येईल आणि रघुनंदन पूर्ववत खेळात लक्ष घालील. नानांची संमती मिळाली आणि रघुनंदनलाही त्यात काही वावगे वाटले नाही. उलट तिच्या शिकण्याचा हुरूप बघून त्याला खूप बरे वाटले. हा भाग इथेच संपला. आज मी वाचलेला वृंदा या कादंबरीचा अकरावा भाग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबत कमेंटमध्ये जाऊन हाईप करायला सुद्धा अजिबात विसरू नका. आता आपण पुन्हा भेटू याच कादंबरीच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.